जॉन डाल्टनचे सिद्धांत, Postulates by John Dalton. विटांपासून भिंती बनतात, तर भिंतींपासून घर, अनेक धाग्यादोऱ्यांपासून कापड बनतं, कोट्यावधी पेशींपासून सजीव. पण या सर्व वस्तू कशापासून बनलेल्या आहेत? उत्तर आहे अणू, ॲटम. प्रत्येक वस्तू, मग ती स्थायू असो, द्रव असो किंवा वायू, ती अणूंनी बनलेली आहे. पण अणू म्हणजे काय? आपल्याला त्यांच्याबद्दल कसं कळलं? मानव शतकानुशतके आपल्याभोवती असलेल्या रहस्यांचा शोध घेत आला आहे. सुमारे 2500 वर्षांपूर्वी पदार्थाच्या सर्वात लहान आणि अविभाज्य भागाला महर्षी कणाद यांनी कण, तर डेमॉक्रिटसने ॲटोमॉस असे नाव दिले होते. त्या काळात हे विचार अविश्वसनीय होते. त्यानंतर आले ग्रीक विचारवंत ॲरिस्टॉटल आणि प्लेटो. विश्वातील सर्व वस्तू पृथ्वी, आकाश, पाणी किंवा अग्नी यांपासूनच बनलेल्या आहेत असे ते मानायचे. त्यानंतर सुमारे 2000 वर्षे उलटून गेली आणि काही नवीन संकल्पना समोर आल्या. तर जाऊया 19व्या शतकात इंग्लंडमध्ये आणि भेटूया जॉन डाल्टनला. डाल्टन त्यावेळी वेगवेगळ्या वायूंवर प्रयोग करत होते. 1803 साली त्यांनी काही सिद्धांत मांडले. डाल्टनच्या मते सर्वच पदार्थ म्हणजे मूलद्रव्ये, मिश्रणे किंवा संयुगे हे सूक्ष्म आणि अविभाज्य कणांपासून बनले आहेत. त्यांनी या कणांना ॲटम असं नाव दिलं, मराठीमध्ये अणू. रासायनिक अभिक्रियेत फक्त अणूच सहभागी होतात. अणू तयार करता येत नाहीत आणि नष्टही करता येत नाहीत. म्हणजेच रासायनिक अभिक्रियेच्या सुरुवातीला जेवढे अणू असतात तेवढेच शेवटीही असतात. एका मूलद्रव्याचे सगळे अणू सारखे असतात, म्हणजे त्यांचा आकार, वस्तुमान आणि रासायनिक गुणधर्मही सारखे. वेगवेगळ्या मूलद्रव्यांचे अणू वेगवेगळे असतात आणि त्यांचे गुणधर्मही पूर्णपणे वेगळे. वेगवेगळ्या मूलद्रव्यांचे अणू एकत्र येऊन संयुग तयार होतं. हे अणू एकमेकांना जोडले जातात ते प्रमाण नेहमीच पूर्ण संख्यांमध्ये असते. ते अर्धे पाऊण असे कधीच जोडले जात नाहीत. उदाहरणार्थ पाणी हे एक संयुग आहे. यामध्ये हायड्रोजनचे 2 अणू तर ऑक्सिजनचा 1 अणू असे एकत्र येतात. येथे 1 आणि 2 या दोन्ही पूर्ण संख्या आहेत. जर तुम्ही पाण्याचा कोणताही रेणू पाहिलात तर त्यात नेहमी 2 हायड्रोजन आणि 1 ऑक्सिजन अणूच सापडतील.
प्रमाण नेहमी हेच. जॉन डाल्टन यांनी केलेल्या प्रयोगांवर आधारित या संकल्पनांवरच आधुनिक रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्राचा पाया घातला गेला. कालांतराने या समजुतीत भर पडत गेली. डाल्टन यांचा एक सिद्धांत चुकीचा होता हे सिद्ध झालं. तुमच्यासाठी हेच काम. तुम्हाला हे शोधून काढायचं आहे की डाल्टन यांचा कोणता सिद्धांत चुकला होता. एक इशारा, अणू खरोखरच अविभाज्य आहे की त्यामध्ये अजूनही काही घटक आहेत?